काय? काय आहे ह्या प्रोजेक्टचं नाव? काय केलंय?
आम्ही का?
हां.
आम्ही या प्रोजेक्टचं नाव केलंय Mouse and polar bear.
Mouse and
polar bear.
बर बर, म्हणजे तुमचं चालू आहे का अजून?
हो हो.
बर बर बर, ठीक आहे. शिवमचं काय चाललंय?
मी जंगल बनवते.
काय?
जंगल.
बघू, बनव बरं. हा जो एरिया आहे, हा एरिया आहे, ह्या एरियाला काय म्हणायचं?
Code.
Code area, very good. आणि ह्या एरियाला?
Stage area.
Stage area. आणि हे जे तू ब्लॉक घेतोय तो कुठून घेतोय?
Area.
कुठला आहे ब्लॉक एरिया दाखव.
हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चल ना, कर ना, मग दाखव बरं त्रिकोण बनवून. झालं का? दाखव. हां, ह्या त्रिकोणाची तू जाडी वाढवू शकतो या दिसण्यासाठी, माहिती आहे ना? वाढव बरं, मी माघारी असतोपर्यंत. काय चाललंय तुमचं?
आम्ही पृथ्वी सूर्याभोवती कशी फिरवायची ते कोडिंग करतो.
अरे वा, पृथ्वी सूर्याभोवती कशी फिरवायची बघू कुठपर्यंत आलाय. वा वा वा, सूर्य फिरायला लागलाय, पृथ्वी फिरायची तर. हा, छान, चालू दे. काय चाललंय तुमचं?
आम्ही गेमचं बनवतोय.
काय गेम बनवली? पूर्ण झाली का बनवून?
नाही.
हां?
नाही.
बरं, मी थोड्या वेळाने येते तुमची गेम बघायला.
हो.
चालू दे. काय चाललंय तुमचं अहिल्या? वाढदिवसाचं बनवताय, बघू. अरे वा वा वा, छान छान छान. त्याला सॉन्ग वगैरे टाकणार आहे का तुम्ही? आवाज बघू, आम्ही थोड्या वेळाने येणार आहे बघायला. काय चाललंय इकडं प्रणव दादाचं?
वर्तुळ करतोय आम्ही, बाउन्सिंग बॉल.
बाउन्सिंग बॉल, त्याचं कोडिंग चाललंय का? अजून पूर्ण नाही झालं?
नाही झालं.
ठीक आहे, मी येते थोड्या वेळाने.
हो.
काय चाललंय तुमचं?
काय करताय?
अक्षराला
अक्षराला कोडिंग करताय, म्हणजे अक्षर काय होतात?
फिरतात.
फिरतात वेगवेगळ्या मोशनमध्ये का? पूर्ण झालंय का?
नाही.
मी थोड्या वेळाने बघणार आहे. थोड्या वेळाने येते मी. चालू दे तुमचं. तुमचं काय चाललंय?
स्टार बनवायचं.
बघू, पुढे ठेव. काय बनवायचं चाललंय?
स्टार.
स्टार बनवताय वे चांदणी? अजून नाही बनवली? ठीक आहे.